नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
थंडी परतीच्या वाटेवर. राज्यातून थंडी टप्प्याटप्प्यानं काढता पाय घेण्यास सुरुवात करताना दिसत आहे. ही बाब आता स्पष्ट असून आता परतीच्या प्रवासावर निघालेली हीच थंडी काही भागांमध्ये मात्र तडाखा देणार हे नाकारता येणार नाही. पुढील 24 तासांमध्ये राज्यात संमिश्र वातावरण पाहावयास मिळणार असून सायंकाळच्या वेळी वाऱ्याचं वेगवान झोत हजेरी लावून घाट क्षेत्रामध्ये गारठा आणखी वाढवतील, तर किनारपट्टी भागांमध्येही अंशतः गारठा जाणवेल. दुपारच्या वेळी मात्र उष्मा अडचणीत आणखी भर टाकताना दिसेल. केरळलगतच्या किनारपट्टी क्षेत्रामध्ये अरबी समुद्राच्या आग्नेयेला चक्राकार वाऱ्याची निर्मिती होतीये, तर तिथं उत्तरेकडील राज्यांमध्ये मैदानी क्षेत्रांवरही वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे या भागामध्ये थंडीचा कडाका कमी जास्त होत असल्याची बाब लक्षात येते. हिमाचल प्रदेशातील बहुतांश भागांमध्ये थंडीची लाट आली असून पर्वतीय क्षेत्रावर हिमवादळ आल्यानं मैदान भागांमध्येही पारा घसरलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मनाली, सोलंग, अटल, बोगदा या क्षेत्रांमध्ये बर्फाचं साम्राज्य पाहायला मिळालंय. शुक्रवारी या स्थितीमध्ये फारशी सुधारणा होणार नसून उलट पक्षी इथं हिमवृष्टीचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि नागरिकांना काळजी घेण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय.